मित्रांनो, मी पांड्या, स्वप्न्या, त्यानंतर ना आमचा यो शुभम सोनवणे जाणार आहे उज्जैनला आणि त्याचं प्री प्लॅनिंग आत्ता करण्यासाठी पांडा शेटने आम्हाला सगळ्यांना बोलावलंय. बघू आता काय नियोजन ठरवतं पांडा शेट. आमचा नाना जान यो. फायनली प्लॅनिंग झालं, 31 तारखेला जाणार आहे आणि 5 तारखेला रिटर्न, 6 तारखेला सकाळी इकडे रिटर्न येईन आम्ही.
6 तारखेला सकाळी.
बघू काय होतं. काय म्हणणं आहे नाण्या तुझं?
मोन्या नाही म्हणतो का यायला आता?
काय प्लॅनिंग झालं एकंदरीत?
एकंदरीत प्लॅनिंग चांगली
घरचे पाठवतात ना तुला नक्की? ऐन टायमिंगला कॅन्सल बिन्सल केलं तसलं काय केलं तर मग बघ ना तू इकडे.
थांब, उद्या परवा सांगतो म्हाताऱ्याला.
माझं काय तुझ्यासारखे काय.
हा पांड्या, तुझं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
तो कॅन्सल होत असतो. आपण तिकीट काढू की डायरेक्ट?
काय
सांग मला.
कशात नियोजन, काय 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 नियोजन करायचं नेमकं आता?
काय
काय काय चर्चा
काय नाही, आता डायरेक्ट
2150 रुपये बीसी
कशाची झाली?
निघायचं, काय नाही नियोजन करायचं.
हा Return ticket AC.
स्वप्न्या, काय नियोजन?
2150 आहे ना? सांगतो मला वथऱ्याला आधी संध्याकाळी
काय तेवढंच नाही दाव, अजून बाकीचा खर्च आहे.
ए, काय नियोजन?
शिवाय देईन मला. तुला बाकीच काय करायचं?
इथं झाक्या नाही मारत मी आधी.
संध्याकाळी विचारतो, मग सांगतो.
ए, काय नियोजन?
बाकीच खर्च 5,000.